सगळ्या बांधवांना अगोदरचं यांचं महत्त्वाचं आहे की मी सांगतो आहे सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबासद्धा असे प्रकार जसे मागं होत होती तसे त्यांनी काही कमी केलेत विभागीय आयुक्त साहेबांनासुद्धा माझी आज विनंती आहे की तशा अधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांना मागं केलेले जसे कामावून कमी केले त्यांना काही ना आणखीन कामावून कमी करा आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या नोंदी सापडल्या असतात अशा ते पुऱ्याच्या पुऱ्या धरा कारण काहीच्या ठिकाणी नुसत्या रेषा सुद्धा वडलेल्या आहेत ते वर कुणबिलेलं आहे खाली कुणबिलेलं मध्ये रेषा वडल्यात ते सुद्धा सगळे कुणबी म्हणून जरा आणि तुमच्या ज्या तालुका स्तरावर तुम्ही समित्या नेमल्यात या समित्यांना प्रत्यक्ष काम करायला लावा आता म्हणजे आजपासूनच आज सोमवारी आता आजपासून वर्किंग डे सुरू झाला तुम्ही पहिलं त्या समित्या ॲक्टिव्ह करा सगळ्या मी तसं मुख्यमंत्री साहेबांना आज बोलणारे कालही सांगितलं होतं आजही बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः होऊन सांगणार आहे आता आजपर्यंत नाही सांगितलं पण आता स्वतःहून सांगणार आहे की त्या समित्या ज्या गठीत केल्या त्यांना ताकतेनं कामाला लावा मराठवाड्यातल्या नोंदी आणि मराठवाड्यातल्या असणाऱ्या अडचणी सोडवा काही ठिकाणी जळीत झालेले त्या ठिकाणीचा प्रकार तुम्हाला शेजारच्या गावात सापडलेल्या नोंदी त्याच्या आधारावरतीच त्या गावाला द्या आता नोंद त्यांच्या जळाला रेकॉर्ड मांडल्यानंतर त्यांनी का मारायचं आहे का आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तातडीनं आता लगेच त्याची सुरू करा ही पण विनंती आहे बरं एक तारखेला ओबीसीच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करणे असं त्यांनी ठरवलं झालं आहे ना मग करू द्या ना मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना करा म्हणा का करायचे तुम्हाला आपण कुठं त्यांना विरोधी लोकशाही अधिकारी ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असतील ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते कारण तुम्ही पण ओबीसी जायचं मग कोण आहे वाय ना मग सामाजिक विरोध दिसतो का नाही आम्ही खंबीर आहेत सामान्य मराठी फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही ते हे थोडे दहा पाच जण जे आहेत ना हे आरडा ओरडा करायला लावते त्यांना त्यांना याच्यापेक्षा इकडं आरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्यात तिथं म्हणणं मानला ना तुमचं समाजाच्या बाजूला समाजाला साथ मिळणार ना तुमची तुम्ही आमचे आहेत ना कशाला सोशल मीडियावरून त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरे जा मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती हे गैरसमज पसरायला लागलेत याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असा आव्हान करा मी पण केलं विनंतीपूर्वक की तुम्ही लय हुशार येत ना तुमचं म्हणणं तिथं मांडा कायदा मजबूत करू लागा इकडे बोंबलून आमचं गोरगरिबाचं अन्नात माती कालू नका ओबीसीच्या नेत्याने तेच सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंदी हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोयीला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठाले जे अभ्यासक मोट त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण टरुडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण तुम्हाला त्या त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं माडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्रातली विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडं काय आला सोशल मीडियावर तुमच्या हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना गोरगरिबाचे इकडे इकडं हुशारी दाखवून इथं रात भरली होती त्याच्यावर इतकं लांबलेलं होती मग ते हुस तर तिथं मांडणं कचा कचा तू हो म्हणणं काय मांडायचं कायदा मजबूत होईल ना गोर आम्ही गोरगरीब मराठी कायदा आणला का नाही आणला आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या सोयऱ्या शब्द घातलाय सगळ्या सोयाला जोडून तुमचा काही पॅराग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होऊन ते कायदा मराठी पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेलेन काय तो तो आला पै पै इथं बसला घरी गोधड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शानपणा शिकायला आम्ही काकडीत कुकडीत पोहर तिथं आणखीन पोहर रस्त्यांच रात्री काल मी माझं गावला गेलतो मला कमीत कमी, कमी दोन चाळीसशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहाणपन्ना असल्यासारखा लिहितात त्याच्यावर बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडण्यासाठी सज्ज झालेत तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सजे व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा कायदा मजबूत होईल सोशल मीडियावर करू नका अन्नात माती नका धन्यवाद आपण या जा, ठिकाणी मनोज जरांगेंनी आपली भूमिका आता जा, स्पष्ट केलेली आहे सोशल मीडियावर बोलण्यापेक्षा हरकती नोंदवा असं आवाहन त्यांनी मराठा समाजातील विरोध करणाऱ्या काही लोकांना केलेलं आहे तर सोशल मीडियावर बोलण्यापेक्षा हरकती नोंदवा असं जरांगेंनी म्हणत नारायण राणेंना देखील टोला लगावलेला आहे आत्ताची ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय